देशात सर्वच क्षेत्रात महिला उल्लेखनीय कामगिरी करत असून आपल्या कामगिरीचा ठसा उमटवत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या विविध योजनांमुळे खऱ्या अर्थानं महिलांचं सक्षमीकरण होऊ लागलंय, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातल्या कोरोची इथे आज जिल्हा प्रशासनाकडून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत महिला मेळावा आणि महाशिबीराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकार एकत्रितपणे महिला आणि बालविकासाच्या योजना प्रभावी पद्धतीनं राबवत आहेत, असं ते म्हणाले. त्याचप्रकारे महिलांमध्ये असलेली जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिकपणा यामुळे त्या स्वयंरोजगारातही यश मिळवत आहेत, अशी प्रशंसा मुख्यमंत्र्यांनी केली. या कार्यक्रमाला वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्यमंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ, उद्योगमंत्री उदय सामंत, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजेंद्र यड्रावकर, खासदार सर्वश्री धनंजय महाडिक, संजय मंडलिक, धैर्यशील माने, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार आणि कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.